नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
भेंडवडे इथं पूर्व वैमनस्यातून अमोल निकम गट आणि सर्जेराव माने गट यांच्यात हाणामारी होऊन दोन्ही गटाचे चार जण जखमी झाले आहेत. तर निकम गटाच्या बालाजी निकम आणि संतोष निकम यांच्यावर तलवार हल्ला झाल्याने हे गंभीर जखमी असून त्यांच्यावर सीपीआरमध्ये उपचार सुरू आहेत. तर माने गटाच्या तिघांच्यावर खासगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत. निकम गटाच्या दोन मोटरसायकली पेटवून देण्यात आल्या आहेत. याबाबत पेठवडगाव पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रारी दाखल करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील भेंडवडे इथं अमोल निकम गट आणि राजाराम साखर कारखान्याचे माजी चेअरमन सर्जेराव माने गट यांच्यात ग्रामपंचायत निवडणुकीपासून अंतर्गत वाद आहेत. गुरुवार दिनांक चार रोजी सायंकाळी सातच्या दरम्यान निकम गटाच्या विजय जालंधर कुंभार यांना घरातून बोलावून घेऊन अभिजित सर्जेराव माने यांच्या घरासमोर अभिजित सर्जेराव माने, संग्राम बाळासो माने, बाळासो दिनकर माने, सुशांत संजय पाटील, रोहित कांबळे, करण माने या सर्वांनी अपशब्द का वापरला असा जाब विजय कुंभार यांना विचारत होते. यावेळी कुंभार यांनी याचा काही पुरावा आहे का असे विचारताच अभिजित माने यांनी होय, पुरावा आहे असे म्हणत विजय कुंभार यांची कॉलर पकडून खाली पाडून मारहाण करण्यास सुरुवात केली. यातील अन्य कार्यकर्त्यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. आरडाओरडा झाल्यानंतर मारहाण करणाऱ्यांनी तिथून हल्ला करण्याच्या हेतूने अमोल निकम यांच्या घराकडे धाव घेतली. त्यांच्या घरासमोर शिवीगाळ करत धुडगूस घातला होता. यावेळी निकम यांचे संपूर्ण कुटुंब बाहेरगावी गेले असल्याने घरी कोणीही नसल्याने कार्यकर्ते तेथून परतले होते. याबाबत कुंभार यांनी रात्री उशिरा पेठवडगाव पोलीस ठाण्यात अभिजित माने यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांच्यावर तक्रार दाखल केली आहे. दरम्यान आज सकाळी अमोल निकम आणि त्यांचे कुटुंब गावी परतल्यानंतर त्यांना या घटनेची माहिती मिळाली. अमोल निकम आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्या घरावर हल्ला करण्याच्या हेतूने का आला होता असा जाब अभिजित माने यांना विचारला. यावेळी पुन्हा माने आणि निकम गटात वाद निर्माण झाला आणि पुन्हा हाणामारीला सुरुवात झाली. यामध्ये माने गटाच्या एका कार्यकर्त्याने तलवार घेऊन दहशत माजवत हल्ला चढवल्याने संतोष निकम आणि बालाजी निकम हे गंभीर जखमी झाले, तर माने गटाच्या सर्जेराव माने यांनाही मारहाण करण्यात आल्याची माहिती मिळत आहे. त्याचबरोबर माने गटाच्या कार्यकर्त्यांनी निकम गटाच्या एक स्कूटी आणि एक मोटरसायकलला आग लावून पेटवून दिले. घटनास्थळी काठ्या, दगड, विटा आणि चपलांचा खच पडला होता. या घटनेची माहिती मिळताच पेठवडगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन कार्यकर्त्यांना पांगवले. या घटनेमुळे गावातील सर्व व्यवहार आज दिवसभर बंद होते. गावाला पोलीस छावणीचे स्वरूप आले होते. पोलीस उपअधीक्षक रोहिणी सोळुंके यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली.
पोलिसांनी जर कठोर भूमिका घेतली नाही तर भविष्यात हा वाद विकोपाला जाऊन अनर्थ घडण्याची शक्यता जानकरांच्या मधून व्यक्त होत असून गावामध्ये शांतता कायमस्वरूपी राहावी यासाठी पोलिसांची तारेवरची कसरत सुरू होणार आहे.